गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपले घर आयुष्यात एकदाच बनते, म्हणूनच त्याच्या ताकदीची काळजी घेणे गरजेचे आहे. कॉन्क्रीटमध्ये छोटे छोटे पोर्स असतात, ज्यामधून पाणी गळण्याचा आणि ओलाव्याचा धोका असतो. हे स्ट्रक्चरला आतून पोकळ आणि कमकुवत बनवते, सळ्यांमध्ये गंज लावते आणि आपल्या घराचा लुक बिघडवते. मग वारंवार रिपेअर्स आणि महागडे रिपेंटिंग्स करून सुद्धा त्यातून सुटका मिळत नाही. गळतीवर सर्वात बेजोड उपाय म्हणजे अल्ट्राटेक Aquaseal. हे एक अनोखे, प्रभावी, ओलावा आणि गळती यांचा प्रतिकार देणारे कॉन्क्रीट आहे, जे घराची ताकद आणि टिकाऊपणा वर्षानुवर्षे टिकवून ठेवते. निर्माण करतानाच फक्त त्याचा वापर करा. हे एक सेल्फ हीलिंग कॉन्क्रीट आहे, ज्याची क्रिस्टलाइन टेक्निक कॉन्क्रीटमध्ये असलेले लहान क्रॅक्स, छिद्रे आणि कॅपलरीजला प्रभावीपणे सील करते. यामुळे 0.4 मिलीमीटर पर्यंतच्या भेगा आपोआप सील होऊन जातात. आपल्या घरातील स्ट्रक्चरमध्ये जिथे पाण्याची गळती आणि ओलावा येण्याची शक्यता असते, तिथे त्याचा वापर सर्वात प्रभावी असतो. आता स्ट्रक्चरमध्ये वॉटरप्रूफिंग करण्यासाठी वेगवेगळ्या एजन्सीजचा त्रास नाही. अल्ट्राटेक Aquaseal वापरून छत तयार करा आणि वॉटरप्रूफिंगच्या प्रॉब्लेमपासून सुटका मिळवा. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची अल्ट्राटेक कडून.